अक्षई तें झालें आतां न मोडे रचिलें. पाया पडिला खोले ठायीं तेथें पुढें चाली नाहीं. होते विखुरले ताळा जमे झडती आलें. तुका म्हणे बोली पुढे कुंठितचि जालें. आम्ही अक्षय अशी परमार्थरूप इमारत उभी केलेली आहे. ती आता मोडली जाणे शक्यच नाही. या इमारतीचा पाया फार खोल आहे. तो सर्वाधार ब्रह्मांपर्यंत पोहोचलेला आहे. ते स्थान असे आहे की आणखी खाली खणताच येणार नाही. आमचा हिशोब थोडासा चुकत होता, काही अव्यवस्था झाली होती. तुकाराम महाराज म्हणतात, पण आता ताळा बरोबर जमलेला आहे. परमार्थाविषयी बोलण्यासारखे आणखी काही राहिलेले नाही, कारण आमचा परमार्थ आता खूप खोल गेलेला आहे. त्यापर्यंत पोहोचणे आता तुम्हाला शक्यच नाही. आम्ही परमार्थाची आता अक्षयरूपी इमारत उभी केलेली आहे असं sant Tukaram maharaj म्हणतात. आणि ती इमारत आता मोडणे शक्य नाही, कारण आमच्या मनामध्ये फक्त हरीच वसलेले आहेत.